आणि सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. धुळ्यातील शिरपूर तालुक्यात पाऊस बरसलाय. पावसामुळे शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. त्याचबरोबर नुकसानाची तहसीलदारांकडून पाहणी करण्यात येते. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेत पिकांचं आणि शेती उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी शिरपूर तालुक्यातील आमदार काशीराम पावरा यांनी तहसीलदार महेंद्र माळी यांना सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं हिरावून नेलाय आणि या अवकाळी पावसामुळे केळी, पपई, मका, बाजरी, टरबूज, मूग यासह अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच घरांचं देखील या वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालंय.
चक्रवादळ आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये झाला. सहाच्या दरम्यान चक्रवादळ झाला. त्या चक्रवादळामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि गावामध्ये घरांची पडझड झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे नुकसान, केळीचे नुकसान आहे, पपईचे नुकसान आहे.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी. तुषार, धुळ्यातील शिरपूर तालुक्यात पावसामुळे आता शेती पिकांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते आणि त्याचबरोबर लवकरात लवकर नुकसानीची पाहणी करून पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी दोन दिवसापासून सलग वादळी वाऱ्यासह गारपीट देखील काही भागात ही अवकाळी पावसाने केलेली आहे. त्यामुळे धुळे सर्वात जास्त फटका हा शिरपूर तालुक्याला बसलेला आहे. शिरपूर तालुक्यामधील शेतकऱ्यांचे पपई, केळी यासह अनेक जे शेती पिकं आहे याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सर्वाधिक फटका हा केळी पिकाला बसलेला आहे. त्यामुळे तातडीने या ठिकाणी शिरपूरचे आमदार असेल काशीराम पावरा, अमरीशभाई पटेल यांनी तातडीने तहसीलदारांना पंचनामे करण्यास सांगितले आणि लवकरात लवकर काहीतरी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी देखील केलेली आहे.
जी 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 धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.